दिवाळी पाडव्यानिमित्त दरवर्षीप्रमाणे यंदाही म्हैशीच्या विविध प्रकारच्या स्पर्धा झाल्या. करवीर तालुक्यातील पाचगावमधील पशुपालकांनी आपल्या लाडक्या म्हैशींना आकर्षकरित्या सजून आणलं होतं. शिवाय वाहनांबरोबर रेडकू आणि म्हैस पळवण्याची थरारक प्रात्यक्षिकं झाली. तर कसबा बावड्यात दिवाळी पाडव्याला मोटरसायकल मागून म्हैशी पळवण्याच्या स्पर्धा पार पडल्या. दिवाळी पाडव्या दिवशी गावोगावी म्हैशीच्या सौंदर्य स्पर्धा आणि म्हैशी पळवण्याची स्पर्धा घेतली जाते, हे Kolhapur चं एक वैशिष्ट्य आहे. याही वर्षी करवीर तालुक्यातील पाचगावमध्ये स्वर्गीय अशोकराव पाटील फाउंडेशनच्या वतीनं म्हैशींच्या सौंदर्य स्पर्धा घेण्यात आल्या. बुधवारी सकाळपासूनच अनेक हौशी पशुपालकांनी आपल्या लाडक्या म्हैशींसह मोठी गर्दी केली होती. हलगीचा ठेका, म्हैशीच्या शिंगावर लावलेला मोरपीस, पायात वाजणाऱ्या घुंगराचा ताल आणि चमकणारे चांदीचे तोडे अशा थाटात नटलेल्या म्हैशींनी सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. आपली म्हैस सर्वात आकर्षक दिसावी यासाठी म्हैशींना सजून आणलं होतं. काही म्हैशींवर विविध रंगी नक्षीकाम तर काहींच्या अंगावर सामाजिक संदेश रेखाटले होते. या स्पर्धेतील विजेत्यांना आकर्षक बक्षीस देऊन गौरवण्यात आलं. या कार्यक्रमाचं नियोजन याज्ञसेनी पाटील यांनी केलं. तर दीपावली पाडव्यानिमित्त ग्रामदैवत श्री भैरवनाथ मंदिरापासून महादेव तालमीपर्यंत पाच गावातील म्हैशींची मिरवणूक काढण्यात आली. भिकाजी गाडगे आणि पाचगाव भाजपकडून म्हैसधारकांचा सत्कार करण्यात आला. शिवाय म्हैशींच्या खुराकासाठी भुशांच्या पोत्यांचं वाटप करण्यात आलं. यावेळी माजी उपमहापौर विलास वासकर, महेश पाटील, मिलिंद पाटील, संजय वासकर, संजय पाटील, भिकाजी गाडगीळ, सौरभ गाडगीळ, संभाजी शिंदे, मधुकर पाटील यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. दरम्यान दिवाळी पाडव्याच्या दिवशी म्हणजे बुधवारी कसबा बावड्यातही मोटरसायकल मागून म्हैस पळवण्याची स्पर्धा झाली. गळ्यात घुंगरांच्या माळा, शिंगांना मोरपीस आणि संपूर्ण अंगावर नक्षीकाम केलेल्या सजलेल्या म्हशी आणल्या होत्या. मोटरसायकलच्या सायलेन्सरच्या आवाजानुसार म्हशी पळवण्याची एक जुनी प्रथा आणि पद्धत आहे. बुधवारी सकाळी कसबा बावड्यात झालेली म्हशी पळवण्याची स्पर्धा चांगलीच गाजली.